हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण झटपट पटापट असे ताज्या ताज्या कोथिंबीरीचे धपाटे. चला मग पटकन रेसिपी बघू. तर त्यासाठी घेतली होती मी कोथिंबीर आणि आता मार्केटमध्ये छान अशी कोथिंबीर मिळायला लागली आहे. म्हणजे पावसाळा आणि उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात कोथिंबीर छान मिळते. तर चला मग मी इथं घेतल्या होत्या 2 जुड्या घेतल्या होत्या. नंतर मी कोथिंबीर निवडून घेतली, म्हणजे जे मुळ्यांचे देठ असतात ते काढून घेतली. नंतर इथं पूर्ण कोथिंबीर माझी निवडून झाली होती. नंतर त्यासाठी घेतली होती मी कोथिंबीर 4 वाट्या, गव्हाचं पीठ 1 वाटी, बेसन पीठ, हिरवे मिरच्या, जिरं आणि लसण. नंतर मग इथं कोथिंबीर धुवून घ्यायची आणि व्यवस्थित धुवून झाली की नंतर बारीक चिरून घ्यायची. जेवढी होईल तेवढी बारीक करायची. आणि इथं आपली आता ही पूर्ण कोथिंबीर मी इथं चिरून घेतली होती. चिरून झाल्यानंतर मी एका भांड्यामध्ये ठेवून दिली. मग नंतर घ्यायचं गव्हाचं पीठ, 4 वाट्या आपण इथं गव्हाचं पीठ घेतलं होतं. नंतर 1 वाटी बेसन पीठ, नंतर घालायची कोथिंबीर बारीक चिरलेली, नंतर घालायचं 1 चमचा लाल तिखट, थोडी हळद घालायची, नंतर घालायचं ओवा, नंतर तीळ आणि नंतर आपण हिरवी मिरची, लसण आणि जिऱ्याचं वाटण तयार केलं होतं ते घालायचं. नंतर चवीनुसार मीठ घालायचं, नंतर थोडं तेल घालायचं आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आणि आता थोडं थोडं पाणी करून याला पिठाला भिजून घ्यायचं. आणि इथं आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला होता. जेवढं होईल तेवढं शक्यतो व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि आता सॉफ्ट असा आपला ह्या गोळा तयार झाला होता. नंतर 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा.
आणि नंतर मी 10 मिनिटानंतर आपला इथं हा कोथिंबीर धपाट्याचं पीठ तयार झालं होतं. नंतर घेतलं मी थोडं पाणी घेतलं, एक कॉटनचा रुमाल घेतला आणि आज आपण जे धपाटे करणार होतो ते लोखंडी तयार करणार होतो. थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि एक छोटा गोळा घ्यायचा पिठाचा. नंतर इथं आपण कॉटनचा रुमाल घेतला होता, त्यावर थापून घ्यायचे थोडं पाण्याचा हात लावून. व्यवस्थित काठ त्याचे बारीक करायचे आणि इथं आता आपला धपाटा थापून तयार झाला होता. नंतर त्याला छोटे छोटे होल तयार करून घ्यायचे. नंतर आपला तावा पण इकडे गरम झाला होता, थोडं तेल घालायचं तव्यावरती आणि आता आपला धपाटा टाकून द्यायचं आणि परत वरतून थोडं तेल घालायचं आणि जे आपण होल केले होते त्यात पण तेल सोडायचं आणि छान दोन्ही बाजूला व्यवस्थित भाजून घ्यायचा धपाटं. आणि छान असा आपल्या धपाट्याचा कलर इथं दिसत होता, कोथिंबीर धपाटे. आणि खरंच एक नंबर झाले होते आपले कोथिंबीरचे धपाटे. आणि सर्व हळूहळू असे धपाटे मी इथं तयार करून घेतले होते. नंतर तुम्ही याला दह्यासोबत खाऊ शकतात. आणि तुम्हाला ही धपाटे कोथिंबीर धपाटे कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.